थकून भागून एखाद्या झाडाखाली बसावं. झाडाखालून एखादा विंचू निघावा. विंचवाला मारण्यासाठी दगड उचलावा. दगडाखालून साप निघावा. सापाला पाहून पळत सुटावं. पळता पळता विहिरीत पडावं. विहिरीत पडावं तर मगर दिसावी. मगरीपासून वाचण्यासाठी पुन्हा वर यावं. वर यावं तर वाघ दिसावा. वाघापासून वाचण्यासाठी पुन्हा त्याच विहिरीत उडी टाकावी. उडी टाकता टाकता एखाद्या फांदीला अडकावं. फांदीचा मोह उठावा आणि मधाचा ढेप तोंडात पडावा. याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. अन्नाच्या भुकेत विचारांची भूक येऊन मिसळली की क्रांतीची सुरुवात होते. क्रांती करणाऱ्यांच्या रक्ताचे पाट वाहू लागतात. क्रांती करणाऱ्यांच्या संसाराची राग रांगोळी होते. पण ज्यांचा क्रांतीत सहभाग नसतो अशा मागच्या अनेक पिढ्या मात्र आनंदाने जगत असतात. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांना मी प्रथम अभिवादन करते. मी कुमारी संचाली नवसो गावडे तुमच्यासमोर विषय मांडते, राजे शिवछत्रपती. राजे शिवछत्रपती. आमच्या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला शाहिरांच्या डफांनी, घोड्यांच्या टापांनी, शाहिरांच्या डफांनी, घोड्यांच्या टापांनी, तलवारीच्या कणकणाटांनी, सह्या डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या ढाली आणि सह्याद्रीच्या ढालीनं. जगण्याचं भान आणि जगण्याची जाणीव विसरून जात असलेली पिढी जिथे जिथे उभी राहते जिथे उभी राहते तिथे चांगल्या आचारांची, चांगल्या विचारांची व चांगल्या संस्कारांची पिढी तुम्ही निर्माण करीत आहात. हीच हीच खरी आनंदाची गोष्ट आहे. एकोणीस फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म पुणे येथील शिव शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव त्यांच्या आईचे नाव जिजाऊ व जिजाऊ भोसले व वडिलांचे नाव शहाजी भोसले असे होते. छत्रपती शिवाजी महाराजांना वडिलां वडिलांचे प्रेम पुरेसे भेटले नाही, पण वडिलांचे प्रेम पुढे पुरेसे भेटले नाही, पण माता जिजाऊंनी वडील वडिलांच्या प्रेमाची उणीव त्यांना कधीच भा भासू दिली नाही. त्या माता जिजाऊंनी माता जिजाऊंनी त्यांना रामाच्या, भीमाच्या, कृष्णाच्या अशा अशा गोष्टी सांगून अशा गोष्टी सांगून त्यांना चांगल्या सं चांगले संस्कार दिले. आजकालची आज आजकालची पिढी खूपच बिघडत चालली. आजकाल आजकालची पोरं प्रत्येक गोष्टीला आत्महत्या करतात. आजकालची पोरं प्रत्येक गोष्टीला आत्महत्या करतात. दहावीचा पेपर गेला, कर आत्महत्या. बारावीचा पेपर गेला, कर आत्महत्या. अरे तुम्ही कोणाच्या अरे तुम्ही कुणाच्या मातीत जन्माला आलाय हे याचं भान ठेवा. अरे तुम्ही कुणाच्या मातीत जन्माला आलाय याचं भान ठेवा. तो कोण माणूस हे याचं भान ठेवा. तो माणूस म्हणजे माझा छत्रपती. तो माणूस म्हणजे माझा शिवछत्रपती. संकट किती पण येऊ द्या, अरे संकटासमोर किती पण येऊ द्या, संकटासमोर किती पण येऊ द्या, पण त्यांना तोंड कसं द्यायचं हे छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिका. हे छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिका. जाता जाता येऊ जाता जाता त्या छत्रपतीचं मला स्मरण करावंसं वाटतं. प्रतीपचंद्र लेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता शाह चुनो शिवसैषा मुद्रा पुत्राय राजते. ही ही राजमुद्रा छत्रपती शिवाजी महाराजांची ही राजमुद्रा शहाजी महाराजांनी शहाजी महाराजांनी दिली.
या राजमुद्रेचा मराठीत अर्थ असा की प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि पूर्ण विश्ववंदनीय असणारी अशा त्या शहाजीच्या पुत्राची म्हणजे शिव शिव श म्हणजे शिवछत्रपतीची ही राजमुद्रा पूर्ण विश्ववंदनीय राहील, पूर्ण विश्ववंदनीय राहील. धन्यवाद.